ए बाय दर्शन
हे संस्कार, हे संस्कार, हे बुट्या, हे बुट्या.
दिसतंय का बघ, नाही त्याच्यात बघ, युट्यूबला बघ, युट्यूबला.
हॅलो, सांग तिला आहे तिकडे बघ, प्रॅक्टिस बघायला गेलं तर.
एक काम कर ना, ए भोसड्याच्या किचन गाडीन ठेव माझ्या बोलतो.
तिला सांग प्रॅक्टिसची प्रॅक्टिस बघायला गेलं.
चावी
थांब देतो. हे चावी पण टाक.
हा येतो. हो ना, येतो ना लढा.
आपल्याला पण मदत पाहिजे. त्यांच्यावर पल्ला नुसता लावायचा.
साहिल तन्मय बघ ना, लिंक शेअर कर. It's Samu कोण आहे? सोमू कोण आहे? It's Somu. तू कचऱ्याला युट्यूबला आहे आता बघ ना, शिव्या बिव्या कोण देणार नाही बघ. त्यांना सपोर्ट करा फक्त. अच्छा, it's Somu Soham Dudwadkar. अच्छा
बाबा
पब्लिक पब्लिक बंद पण
जरा दादाने मोबाईल वर त्याचं नाव टाकायला सांगितलं.
हा हा
आपले आठ
सोली पहिलीच चिकनी आली.
कडक आहे ना? ऐसर कपूर ऐका रे.
तू बोलतोय, मी थोडी. मला काय, माझा आवाज तर कोणी बघितला बी नसेल.
थोडी पुढे मागे असेल का? थोडी पुढे मागे असेल बरं.
आज खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. आज पहिल्या याच्यामध्ये नऊ लोक आपल्याला पाहतायत मित्रांनो, बघू शकता.
किती?
काय पण.
हो, KayPan डॉट कॉम वरती दहीहंडीचा सराव चालू आहे.
आम्ही काय पण हे घ्या, आमची चावी घ्या ना प्रेक्षक.
ओम ओम साई सिद्धी गोविंदा पथक कुंभारखणपाडा आणि एकोणतीस लोक आत्ता पाहतायत आपल्याला.
हे हे ओम साई सिद्धी नाही. ओ my,
आणि आपल्या इथे सराव चालू आहे.
हे द्वारकामाई आहे का?
तुम्ही बघू शकता मित्रांनो की छोटी मुलं आहेत, त्यांचा जो सराव जो आहे तो आपला प्रशिक्षक विघ्नेश म्हात्रे घेत असताना आणि सुंदर असं या लहान मुलांचा प्रयत्न चालू आहे.
हे द्वारकामाईचे चार आहेत.
सुंदर असं चार थर या मुलांनी लावलेले आहेत. मित्रांनो, पाहताय तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि आपण थर्टी थ्री
ए
खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय मित्रांनो. या यूट्यूबच्या माध्यमातून आपली जी मुलं, लहान लहान मुलं आहेत, यांनी आत्ता चार थर लावलेले आहेत, आपण पाहतोय. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली मुलं जी आहेत आणि या मुलांचा उत्साह वाढवताना आपली सगळे ओम साई सिद्धी गोविंदा पथक धनराज पाटील. धनराज, तुझं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आत्ताचा आकडा जो आहे आपल्या लाईव्ह फोर्टी टू लाईव्ह बघत आहेत.
सरपंच लाडू मा राजू मामा आज उपस्थित आहे.
हं? हं? कुठे?
सरपंच राजू मामा.
तर मित्रांनो, दादा तुम्ही कुठे? दादा मी डोंबिवलीमध्ये राहतो, डोंबिवली कुंभारखणपाड्यामध्ये. पन्नास लोक आपल्याला आत्ता बघत आहेत. मित्रांनो, तुम्ही जो पाहताय तो दहीहंडी, आणि दहीहंडी हा सण आपला सगळ्यांचा जीवाभावाचा सण आहे. आणि ह्या गेमिंग वायटी, स्वागत आहे मित्रा गेमिंग वायटी. आणि ह्या दहीहंडी सणानिमित्त आपण आपले जे गोविंद असतात. दादा तुमचं नाव काय? माझं नाव दीपेश कांबळे आहे मित्रा. अरे हीच ना, ही चावी आहे ना, लागत नाही. गोटे कुठे गेला?
हा बोला ना सर.
नाही भेटलं. तर या लाईव्हच्या माध्यमातून आपण पा पाहतोय की कशा प्रकारे हा सराव केला जातो. आणि आपला नील आहे इकडे, आपली मुन्नी आहे गोट्या, आणि आपले जे प्रशिक्षक आहेत विघ्नेश म्हात्रे, आणि आत्ता जो ओमसाई सिद्धी गोविंदा पथक काकांचा पण उत्साह तुम्ही बघू शकता.
इन्स्टाला आहे का?
नाही, युट्यूबला.
युट्यूबवर आहे की इन्स्टावर आहे?
युट्यूबला आहे, युट्यूबला आहे.
आज मला फेम घेऊन दे जरा ते.
नको नको, असं नको घेऊस.
Orientation is locked, rotate device back. असं का? अरे पण मग कसं येतं माहितीये का, आपल्यामध्ये एकदम बारीक दिसतं युट्यूबवर.
पोर्ट्रेटला ना नाही मोठं होतं ना, खाली तो ब्लॉक असतो ना त्याला.
ऑप्शन आहे का?
हा
काय पण डॉट कॉम.
प्रारंभ करणार आहे. हम्म झूम नको करू. उपस्थित आहे.
ओ मालक, चॅनलचे मालक, हाय करा.
हा मित्रांनो, तुम्ही बघताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला जो ओम साई सिद्धी गोविंदा पथक आहे त्यांचा हे सराव शिबिरचा आजचा आठवा दिवस आहे आणि सुंदर असे हे मनोरे रचतात. आपण या चॅनलच्या माध्यमातून हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की आपली जी मुलं आहेत ही या गोविंदा पथक जे आहे, हे जे गोविंदा पथक जे मनोरे ते रचतो त्याच्या मागे किती हे असते, मेहनत असते, हे या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपण.
फक्त आवाज गेला असून दे.
आवाज येतोय ना? अरे कमी झाले, सत्तावन्न झाले होते. वाढणार वाढणार. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करा रे, अठरा जण बघतायत. काय चाललंय?
हे चला, हे बाकीचे का बाहेर आहेत? चला. ए तन्मय, तन्मय का बाहेर आहेस तू? काय झालं? इंजर्ड इंजर्ड झालं काय? वजनदार लोकांनी बाहेर नाही आलं पाहिजे.
घ्या घ्या.
आवाज क्लिअर येतो का?
काही तुझा फोन दिलाय त्याकडे.
काका मोबाईल.
नाही सगळे हजार रुपये फाईन भरले आज.
काय पोरं कमी होत चालले आहेत.
हा
वाढवा वॉचिंग.
वाढणार वाढणार.
आपलेच कमी होतात मला वाटतंय.
आपले नाही, आपले नाही आहेत, बाहेरचे आहेत.
बाहेरचे आहेत का?
हम्म.
आज पोरं डेंजर आहेत ना.
हम्म.
हे बघ.
आता वाढतील रोज. मी परवाच म्हटलं होतं की रो जसे जसे दिवस कमी होतील ना तस तसे आपले गोविंद जे आहेत ते वाढणार आहेत.
पोरं वाढत जाणार.
खरं बोलला रे, एवढं सगळं कसं करतोय अंतर आहे.
हा अरे अंतर्यामी नाही, अनुभव, अनुभव महत्वाचा.
तुझा पोट पण वाढत चाललंय आता, केस पण जात चालले.
हे बोलायचं नव्हतं ठरलं.
<laughs>
आणि माझा मित्र आलाय, मित्राला दाखवला का? आपला मित्र क्षितिज, आपला सपोर्टर आहे.
सपोर्टर काय आता आम्ही
हा,
आणि तो यो
आम्ही आम्ही आम्ही
बेस आहे, बेस, मेन बेस,
आणि मेन बेस तर आहेच मी, आणि आपला पबजीचा यो आहे, प्रो प्लेअर आहे.
प्रो प्लेअर. हा,
आम्ही एक दिवस लाईव्ह स्ट्रीम ठेवणार आहोत.
काय काय
गेमिंग वायटी कोण येतो आपल्यातलंच कोणतरी राजू मामा गोट्या काय काय टाकतो नाही काय नाही.
गेमिंग I T हा बघितला काय?
नाही नाही, दाढी दाढी आणि आम्ही ब्लॉग बनवणार आहे हंडीच्या दिवशी.
हे गेमिंग वायटी, हे गेमिंग वायटी.
हा, हंडीच्या दिवशी साठी रेडी राहा.
गेमिंग
मेन फोकस, आपला मेन फोकस इकडे आहे.
हा हा इकडे तयारी.
झूम काला गेला, झूम काला गेले
झूम आहे का? नाही.
भाई.
Oh my god, my bad my bad guys.
Blog बनव ना. हे काय बनवलं लाईव्ह?
Live आपली सगळी प्रॅक्टिस दिसली पाहिजे.
आपण दाखवायची ना.
पब्लिक आहे ना, दाखवायला.
चला चला, लागतायत थर लागतायत अशा प्रकारे.
लावड्या लावू का पोखरण लावू का?
आता कोचिंग द्यायलाच लागेल. आणि पाहू शकता
आपला टॉपर साईडला का उभा आहे आज?
नाही, आपल्या ते मुलांचा आपण सराव घेतो.
आणि पाहू शकता हे ऍडमिशनला आलेले नवीन पोरं,
हे नवीन आहेत ना, नवीन आहेत ना?
नवीन नवीन नवीन.
न्यू ऍडमिशन
ऍडमिशनला आलेली नवीन पोरं आणि ऍडमिशन झालेलं आहे मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये
आपल्या अथक श्रमाने हे महाराष्ट्र केसरीचे मानकरी.
राजू मामा गोलिया कोण आहे?
फोटो घ्या त्यांचा.
राजू मामा हे गेमिंग वाईटी आपला यो
महाराष्ट्र.
गेमिंग I T कोणतरी बस हाच आहे का? तूच आहे का?
मी नाही बाबा, मी नाही.
गेमिंग वाईटी कोण?
मग कोण आहे गेमिंग I T?
अरे तू लाईव्ह स्ट्रीम करतो ना,
हे काय हा हे आता बंद केलंय.
गेमिंग वाईटी कोण आहे? तू आहे. राजू मामाचं का नाव माहिती आहे?
तन <laughs> गोट्याचा पण नाव माहिती आहे. धनराज पाटील कोण आहेत?
तो मित्र आहे,
ओ my God,
कोण आहे? धनराज पाटील मित्र आहे तुझा?
मित्र आहे आपला, मित्र आहे.
हा, धनराज पाटीलचा मित्र आहे.
हा हा. आपल्याला कमी मित्र बोलायचं, असं नाही ना बोलू शकत कोणतरी आहे म्हणून.
पोरं ट्रेंड आहेत.
हा तो टॉपर ना.
यांची हाईट बघ किती
शिवी शिवी नको आहे आपल्याला.
हाईट डेंजर आहे. बली की जय.
हे बघ पेलवान, जा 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 पोरं.
अरे एवढे हे नाही. अरे पोरं दोन दोन वर्ष प्रॅक्टिस करतात, दोन तीन करणार आहेत चांगलं.
तेच सर लागतं ते वाटतं या वर्षी.
खाडी गँगच आहे का पूर्ण?
गाडी नाही, हे इथले रागायचीच पांड्या.
मग हा का?
नाही,
पाटील पाटील असू दे रे, आता कुठे माहिती
पाटील लावा तुम्ही. ए पाटील, आपले सगळ्यांचे रिटायरमेंट
करून रागायचे.
आता किती झाले? दहा कमी झाले असतील.
तुझ्यासारखी.
अरे तीन झाले
हा मग होणार कमी ते.
पहिले चाळीस आलते गाडी,
चांगले अठ्ठावन्न झाले होते.
स्टार्टिंगला.
नाही नंतर पाच मिनिटानंतर.
म्हणजे चाळीस बघितले, चाळीस पंचेचाळीस.
थोडा एंटरटेनमेंट घ्यावा लागेल व्लॉग मध्ये.
हा बोंबाला लागलो की मग येतात.
हा
बोल ना मग, लाजतो कला
मी मी माझा चेहरा दाखवला ना अशी वॉचिंग वाढेल म्हणून मी दाखवत नाही.
मग वाढव ना मग.
हा तीनची वॉचिंग आहे, वॉचिंग वाढवा ना पोरांनो. एवढे मोबाईल आहेत सगळ्यांमध्ये खोला.
हे भाई टिप क्या सांगतो.
शेअर करा, शेअर करा.
Gaming
share करो, लाईक करो.
gaming Kotak bank is your snap request.
हे तुझा माझा मोबाईल ना लांबून फ्रिक्वेन्सी चांगली आहे मोबाईलची, आपलं बोलणं लगेच खेचतं.
कोण आहे?
असू दे ना भाई.
कोण आहे?
के बाय नाही थांब, आकाशचा लाईव्ह बघते.
हो,
तीन एक मारणारा माणूस आला.
हा
हा बघा आमचा तीन एक्के मारणारा माणूस. काय म्हणणं आहे साहेब तुमचं? ओके, हे आमचे झाटकर. ओ सॉरी, नो नो शिव्या, नो शिव्या भाई, एंटरटेनमेंट.
त्याला दाखवलं म्हणून ते वॉचिंग कमी झाला.
ओ my God, हे बघा याला बघा आमचे आ हे पटकन दोन वाढले खरं.
अम्मा विषय आहे का?
ए दिगड
हे झिगॉड. जय शिवराय भाई, जय शिवराय,
शिवराय तुला बोलतोय मी.
जय जवान, जय जवान. थर लागतायत, थर लागतायत.
चला चला,
हे पोरांनो चला पुढे.
पाच लावतील आता.
वॉचिंग वाढत चालली आज प्रकारे.
गाडी कोण मारता? नाही ते पुरं त्यांना शिकवतोय.
अशा प्रकारे आम्ही चारची ट्राय मारतोय. एक दोन तीन लागलेले आहेत.
हा हा ही जी शिडी आहे ना, यो वाला यो हलताय बघ, यो यो थकतोय.
तिसरा बसला, चौथा चालला. भाई यांची हाईट मस्त आहे.
यांची हाईटीमुळे जरा चांगलं वाटतंय.
आपल्या टॉपर गेलं का?
सीडी पण गेले आता.
बली की जय.
हे हे नवीन ऍडमिशन वाले आहेत आणि हे लावायचं ट्राय करतायत.
पोरांमध्ये कॉन्फिडन्स एकदम डेंजर आहे.
नाही, हा हा थकला,
किती तर आहे, चार तराची मित्रा प्रॅक्टिस आहे सध्या.
पोरांचा कॉन्फिडन्स कडक आहे.
हे नवीन वाले आहेत म्हणून, आपले एक्सपिरियन्स वाले अजून बाकी आहेत.
वागला आलाय.
एक दोन तीन चार, चारची ट्राय.
तुझा आवाज म्यूट कर ना.
दादा तुम्ही दोन नंबरचा धंदा करता का? हो दादा, हे काय विचारतात?
काय
दादा तुम्ही दोन नंबरचा धंदा करता का?
कोण आहेत? धनराज पाटील.
धनराज पाटील.
हा दोन नंबर नाही, एक नंबरचा धंदा करतो आपण. दोन नंबरचा धंदा नाही रे आपलं, जे पण आहे ते व्हाईट आहे सगळं.
सगळा वाईट आहे.
बसलाय कुठं
हे बघ कसं आहे माहिती आहे, याच्यामध्ये ना काही निगेटिव्ह पण येत असतात, त्यांना इग्नोर करावं लागतं.
हा हा हो ते तर आहे.
धनराज पाटील आपल्यामधूनच बोलतोय.
नाही नाही आपल्यामधून नाही.
थांब थांब.
ए द्या साईड द्या, साईड द्या रे.
दुसरा अटेम्प्ट झालेला आहे. जागा द्या, जागा द्यावे.
वाढले बघ.
असं बोल.
हा का
हे बघ, हे बघ,
आजच्या गावात
हेच सीन आहे. हे तू बंद केली का?
हे लाईट नाही.
असं करत राहायचं इथे येतच आहे ना.
आमचे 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 कोच, आमचे कोच आहे.
पाटा मग डाम लावलं त्याला.
हे जा तन्मय.
तुझं काय मत आहे? एक बोलला दोन नंबरचा धंदा करतो, काय
कोण
हा
मत आहे तुझं?
कोण?
बाबा करतो आम्ही, दोन नंबर नाही एक नंबर करतो ना.
अरे कोण?
हो राजू मामा, राजू मामा, हे बघा राजू मामा.
नाही रे माझ्याकडे विमल.
कोणी टाकले दादा तुम्ही दोन नंबरचा धंदा करतात का?
अरे काही मुद्दाम असे प्रश्न विचारू नका. गोविंदा पथक आहे, कशाला उगाच काही प्रश्न विचारता.
ए दादी काय दोन नंबरचा धंदा करतात का दादा तुम्ही?
बरोबर बोलले जितेंद्र भैया जाधव, राष्ट्रवादी प्रेमी. हा काय बोलतोय?
नाही पर ते सोड.
अरे काही मुद्दाम असे प्रश्न विचारू नका.
तुला पण जायचंय का?
गोविंदा पथक आहे,
जाऊ का?
अरे काही मुद्दाम असे प्रभावित.
कशाला उगाच काही
अरे जितू भाऊ असे असतात, त्यांना आपण लक्ष नाही द्यायचं, दुर्लक्ष करायचं.
इग्नोर मारायचं.
आणि आपला दोन नंबर नाही, डायरेक्ट जे आहे ते प्युअर मला. काय बोलतो पेलवान भाई? हा टेन्शन नाही लेने का, ऐसे आते हैं.
पहिलवान जा ना बाबा.
किती तर आहेत सध्या तरी आपलं पाच सहा पाच सहा चालू आहे. आपल्याला यावर्षी आठ लावायचे आहेत.
यायला काय माणसं आहेत रे, मला कोण कमेंट करतात?
गेमिंग वायटी गोटिया, गोटिया कोण आहे? गोटिया गेमिंग वायटी कोण आहे रे? तुझ्या तूच मग यो असेल बघ गेमिंग वायटी.
अरे मी नाही गेमिंग.
हा योच आहे.
अरे मी नाही रे, बघ बाबा बघ. माझा सिद्धेश पाटील. लाईव्ह आहे?
हम्म.
नाही, ऑनलाईन आहे.
फेसबुकला नाही, युट्यूबला. नाईन्टी पन्नास ओरमाग प्युअर असतं. Yes bro, thank you.
Incoming voice call from Arjun on.
Jitu sir खरंच thank you so much, तुम्ही सांगलीतून ब- बोलताय आमच्याशी. खरंच तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
हे काय दादा तुम्ही खूप छान गातात.
सांग अ, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांचा विश्वासू सहकारी आपल्या लाईव्हमध्ये थेट सांगलीमधून हजर आहात.
यस यस.
Thank you so much, स्वागत आहे तुमचं दादा.
ए धनराज पाटील ने काय रे, दादा तुम्ही खूप छान गातात.
आता धनराज पाटील कोणते तू ओळखतोय?
अरे मी नाही ओळखत रे भाई दादी.
गेमिंग वायटी हर्ष, अच्छा हर्ष आहे का?
तुझ्याच उंगले असतील.
हर्ष कुठे आहे? हर्ष घरी आहे. पहिलाच प्रयत्न आहे मित्रांनो पाच थराचा आणि ओम साई सिद्धी गोविंद पथक पहिल्याच सरावामध्ये पाच थर उभे करण्यात यशस्वी झालेला आहे. मित्रांनो बघू शकता, एक दोन तीन चार पाच. आपला टॉपरने पण हात वरती केलेला आहे. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत केलं आहे मित्रांनो. सुंदर असा पहिल्याच प्रयत्नामध्ये पाच थर आणि ज्या प्रकारे थर रचला त्या प्रकारेच हळूहळू उतरता क्रम सुद्धा.
बरोबर लागतं, बरोबर नाही लागत, पण पोरं उतरायला चढायला बघ चांगलं लागतं.
पाच थर लागले त्यामुळे आता
पोरं आल्यावर सहाव्या थरावर यावं.
या आपल्या पोरांचे आठ थर.
नक्कीच नक्कीच.
राजू मामा, काय तर आपल्या मंडळाबद्दल बोला ना काय तर लाईव्ह मध्ये.
राजू मामा यावेळेस टॉपर आहेत आपले.
हा मयूर आपले दादा, काय तर करा प्रवचन इथे. हो राजू मामा.
काय सांगाल या गोविंदांबद्दल, काय सांगाल तुम्ही?
आमची पोरं धाडसी आहेत. आठ पोरं आठ थर या पोरी यावर्षी आम्ही लावणार आहोत.
गेल्या वर्षी किती लावले ते?
सात थर लावले आम्ही
सात.
अरे वा वा, नक्कीच
आणि सक्सेस झाले होते.
खूप छान गोष्ट आहे.
ना, छान.
का रे,
तुला तुला काय बोलायचं याच्यावर?
अरे सात लागलेले पण आम्ही पडलो, सक्सेस नाही झाले.
हा
यावेळे यावेळेस सात लावायचे, आठ नाही लावायचे, तंगड्यांना तोडून घ्यायचे.
हा, लयच खरा बोलला.
एवढा खरं नाही बोलायचं होता भाऊ.
तुम्हाला जिद्द नाही म्हणजे
हा, जिद्द नाही यांची, जिद्द
अरे पोरं कुठे आहेत?
म्हणजे तुमची जिद्दत नाही.
पाहिजे. अरे हार कर जीतने वाले को बाजीगर
अरे पोरं कुठे आहेत?
कारण गेल्या वर्षी या साहेबांनी काहीतरी कार्यक्रम काय वेगळंच केलेलं.
कहते हैं. हं, हं, माती खाल्ली. हा, जाऊ दे, नको ते.
आप जितेंद्र भैया जाधव, राष्ट्रवादी प्रेमी सांगली, आपल्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्ह्यातून वतीने हार्दिक शुभेच्छा. दादा धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. दादा तुम्ही बीजेपीचे मेंबर हाय जा म्हणे.
अरे मी हे बघ, फोन पण नाही काढला, काहीच संबंध नाही माझा.
ह्या ज्या धनराज पाटील कोण आहे ना त्याला बघूया आपण नंतर. आपल्यातच कोणतरी आहे.
ए गाडी एक केला घ्या.
हा तुम्ही बघू शकता मंडळाचे आधारस्तंभ शरद काका म्हात्रे हे सुद्धा आपले सराव बघण्यासाठी आलेले आहेत. हाय कर बाळा, हाय. इकडे बैलगाडा क्षेत्रातील एक अग्रेसर नाव दीपेश म्हात्रे हा आज इथे आलेले आहेत.
मार खायचा आले का तुम्ही?
तुम्ही बघू शकता मित्रांनो.
हे भांजे आमचे भांजे, शाहीर बैलाचे मालक कोणी गावचे,
आणि हे त्यांचे साहिल बैलाचे मालक खोनीगावचे.
कोणी गावचे शाहीर बैलाचे.
काय नाव आहे तुझं?
पूर्ण आपल्या बैलाचं नाव सांग.
बैलाचं नाव? हा शाहीर.
शाहीर
अजून दुसरा बैल,
दुसरा बैल कुठला? हा बादल.
बादल.
वा वा, दोन्ही खांदी पलतं का?
बैलाचे मालक हा सांग हो.
ये बाजू रे, चला तुम्ही बाजूला. मला आऊस एकटा आणले मी बघ. जाशील ना वरती तू बोल्या वरती वरती जाशील ना, वरती जाशील ना मा तिथं नीट बस रे तू.
या बसतो तिथे गाडीवर.
ए तो पाणी कधी दाखवा नाही का तुम्ही? माझा आवाज येईल.
अरे तुम्ही बॅग नाही दिलं का जयेशनी?
जरा तिकडे तिकडे जरा खाली लावा ना तुम्ही.
खाली चल रे, चल चल लागत.
तीन एक के.
माझ्या हातावर लागल्या म्हणून नाही तर मी राहिलो.
मी काँग्रेसला नाही, मी उद्धव गटावाला आहे.
काय आलं मेसेज? काय आलं? दादा तुम्ही काँग्रेस काँग्रेसवाल्यांच्या सोबत दुश्मनी आहे.
जय वाल्यांसोबत अस
काय मेसेज करताय?
असंच आमचे चाहते जे कमेंट मधून सांगतात.
धनराजवाडी वाटतं लय टॉपचा आहे हा प्लेअर. कोणतं फुल आतला माणूस आहे वाटतं. प्रो प्लेयर आहे, फुल सगळी माहिती आहे. बोल ना. गाडी
धनराज पाटील कोण आहे? लवकर सांग, नाही तर तुझं मी सगळं चिट्टा करीन.
मला नाही माहिती. आई शपथ मला नाही माहिती.
लवकर.
माझा फोन बघ इथे, माझा काही संबंधच नाही.
यो करतं काय? पेलवण करतं काय?
त्या फोन बघ आहे खिशात आहे तो, कशाला माहिती आणि बघतच नाही माझी चार्जिंग बा भाऊ.
नाही तर तुझं मी आत्ता लाईव्ह मध्ये बोलू का काय करतो ते?
आमचा खास आहे तो पण.
विघ्नेश म्हात्रे कुठे आहे? विघ्नेश म्हात्रे प्रशिक्षक असल्यामुळे तो आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतोय. गेमिंग वाईटी आपलं नाव कसं?
हे रघु, जाएगा आपण. गव्हाला.